नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या कथेला सुरुवात करते. अक्षय सानवी भाग चौदा. सानवी आणि सानवीच्या मैत्रिणी एका कॅफेमध्ये भेटल्या आणि त्यांच्या गप्पा चालल्या होत्या. सानवी अक्षयचा फोटो मैत्रिणींना दाखवत होती. मैत्रिणी जरा जास्तच अक्षयरावांचं कौतुक करत होत्या. त्याच्यामुळे सानवी थोडी थोडी जलस फील करत होती आणि सानवीने त्यांच्या हातातून फोन घेतला. सानवी म्हणाली, बास झाला आता. सानवी त्यांना ओरडली. त्यातली एक मैत्रीण सानवीला म्हणाली, एवढी का जलस होतीयस तू? सानवी चिडलेली बघून त्या तिची जास्तच मस्करी करत होत्या. संध्याकाळचे पाच वाजले होते. अक्षय सुद्धा त्याच्या कंपनीतून बाहेर पडला. तन्मयला म्हणाला, उद्याचं उद्याच्या मीटिंग सगळ्या फिक्स करून ठेव, मला जास्त वेळ थांबायला वेळ नाही. तन्मय म्हणाला, येस सर. तन्मय अक्षयला म्हणाला, सर बरेच दिवस झाले तुमच्यासोबत एक कॉफी नाही झाली. आता लवकर घरी जाऊन काय करताय, बायको पण माहेरी गेली. तन्मय हसला आणि अक्षयही, हो रे बरोबर आहे. तन्मय, मग जायचं का कॉफीला? तन्मय म्हणाला, नेकी और पूछ पूछ क्यों सर, चलो फिर चलते है. तन्मय आणि अक्षय हे कॉलेजपासून बेस्ट फ्रेंड होते. त्याच्यामुळे अक्षय जास्त तन्मयवर बॉसगिरी करत नव्हता. फ्रेंडसारखं वागायचे दोघे पण. तन्मय म्हणाला, सर मी गाडी माझी गाडी घेऊन येतो. अक्षय तन्मयला म्हणाला, तन्मय असू दे रे, कशाला उगाच, बस चल, मी जाताना सोडेल तुला. तन्मय अक्षयला म्हणाला, सर आज सोडाल पण उद्या मलाच यायचं आहे ना ऑफिसला, मग कसं येऊ? तेव्हा पण मला घ्यायला याल का? अक्षय म्हणाला, येईन ना. तुम्ही याल हो, पण तुम्हाला एक तास लवकर यायला लागेल. कशाला ना माझ्यामुळे त्रास तुम्हाला. अक्षय म्हणाला, घे बाबा गाडी तुझी, तू काय माझं ऐकणार नाहीस. तन्मय म्हणाला, सर ऐकायचा प्रश्न नाही येतो, पण माझ्या बॉसला मला त्रास द्यायला आवडत नाही. अक्षय त्याला मान हलवत म्हणाला, हो हो, किती काळजी करतोयस ना माझी. तन्मय म्हणाला, मग करणारच. अक्षय त्याला म्हणाला, जा लवकर गाडी घेऊन ये. आणि हो मला कुठल्या कॅफेमध्ये जायचंय त्याचं लोकेशन पाठव, म्हणजे दोघं सोबतच जाऊ. तन्मय म्हणाला, येस सर, पाठवतो. तन्मयने अक्षयला लोकेशन पाठवलं. अक्षय म्हणाला, ओके, ये लवकर. तन्मय आणि अक्षय कॅफेमध्ये सोबत पोचले. अक्षय तन्मय तन्मयने कॅफेमध्ये गेल्यावर तिथेच तिथली बेस्ट कॉफी ऑर्डर केली तन्मयनी. अक्षय आणि तन्मय मस्त गप्पा मारत बसले होते. अक्षय तन्मयला म्हणाला, मग सर, काय सरप्राईज देणार आहात सानवी मॅडमला? अक्षय म्हणाला, तिला हनीमूनला फिरायला नेणार आहे, तेच सरप्राईज म्हणून तर तुला बोललो ना मी, पुढच्या आठवड्यात काय मीटिंग ठेवू नकोस, दादासाहेब ऑफिसला येतील आणि तुला एक गुड न्यूज द्यायची आहे. तन्मय म्हणाला, काय सर? कुणालही लवकरच ऑफिस जॉईन करणार आहे. पण बॉस म्हणून नाही तर कंपनीतला एम्प्लॉई म्हणून. तुला तर माहितीच आहे, मी सुद्धा एम्प्लॉई म्हणूनच काम करत होतो बाबासाहेबांच्या हाताखाली. मला जसा अनुभव आला तसा मला बाबासाहेबांनी जबाबदारी दिली. तन्मय म्हणाला, गुड सर, चांगला डिसिजन घेतला आहे. अक्षय म्हणाला, हो. तेवढ्यात अक्षय आणि तन्मयची कॉफी आली आणि दोघे कॉफी घेत होते. अक्षयला मागनं खूप जोरजोरात हसण्याचे आवाज येत होते. त्यातला एक आवाज खूप ओळखीचा वाटत होता. अक्षय तन्मयला म्हणाला, तन्मय, बहुतेक सानवी इथे आहे. तन्मय हसायला लागला, सर काय तुम्ही, तुम्हाला रात्रीचे स्वप्न पडत असतील मॅडमची, पण दिवसाची पण पडतात का हो? अक्षय म्हणाला, अरे नाही, खरंच मला सानवीचा आवाज येत आहे, मी बघतो थांब. तन्मय म्हणाला, आणि जर सानवी मॅडम नसल्या तर तुम्ही मला पाचशे रुपये द्यायचे. अक्षय म्हणाला, दिले. आणि सानवी मॅडम असल्या ना तर तन्मय तू मला हजार रुपये द्यायचे. बोल, मंजूर आहे का तुला? तन्मयने जरा डोकं खाजवलं. मनातच म्हणाला, खरंच सानवी मॅडम असल्या तर हजार रुपयाला बांबू बसायचा.
त्यापेक्षा कुठलीच पैज लावायला नको. आणि अक्षय त्याला म्हणाला, काय झालं मग बोल लवकर. तन्मय म्हणाला, सर अहो मी जोक करत होतो, जस्ट जोकिंग. तुम्ही माझी प्रत्येक गोष्ट एवढी मनावर घेत जाऊ नका. आणि अक्षय त्याला म्हणाला, अजिबात सुधारणार नाहीस तू. अक्षय तिथूनच उठला आणि पाहतो तर काय, खरंच सानवी आणि तिच्या मैत्रिणी गप्पा मारत होत्या. सानवी रेड व्हाईट असं कॉम्बिनेशन असलेला मस्त कुर्ता घालून आली होती. त्यात एकदम रेड रोज दिसत होती सानवी. अक्षय तर तिच्याकडेच पाहत राहिला. सानवी बोलण्यात गुंग होती. ती तिच्या मैत्रिणींसोबत असली की तिला आजूबाजूचं कसलंच भान नसायचं. अक्षय इतका वेळ तिच्याकडे पाहतोय तरी तिचं लक्ष अक्षयकडे जातच नव्हतं. तन्मय अक्षयच्या मागे आला आणि पाहतो तर काय, खरंच सानवी तिच्या मैत्रिणींसोबत कॅफेमध्ये आली होती. तन्मय मनातल्या मनात म्हणाला, बरं झालं यांच्यासोबत बेट लावली नाही. शेवटी अक्षय सर आहेत ते. किती परफेक्टली ओळखला आवाज सानवी मॅडमचा. अक्षय तन्मयला म्हणाला, तन्मय इथेच बस. तन्मय म्हणाला, अहो सर इथे कशाला बसायचं? मॅडम ज्या कॅफेमध्ये आल्यात त्याच कॅफेमध्ये आपण दोघे पण आलो आहोत. काय कॉइन्सिडन्स आहे ना? चला मॅडम आहेत तिथे, जावा तुम्ही भेटून या त्यांना. अक्षय म्हणाला, नाही, मी तिला आता भेटायला जाणार नाही. मॅडमची जरा गंमत करू. थांब मी जरा कॉल करतो. अक्षयने सानवीला कॉल केला. रिंग वाजत होती. सानवीला श्रुती म्हणाली, कोणाचा फोन आहे गं सानवी, आईचा आहे का? त्यातलीच एक सानवीची दुसरी मैत्रीण म्हणाली. अगं कुणाचा असणार, आपल्या जिजूंचाच असेल. अक्षयनी डोक्यावर आठ्याच पसरवल्या. बापरे, एवढ्या घोळक्यामध्ये बसली आहे, आता तर अजिबात पुढे जायलाच नको. अक्षय जरा सांभाळून. सानवीने फोन घेतला. त्यातलीच एक मैत्रीण सानवीच्या खूप जवळ गेली आणि तिने सानवीच्या फोनला तिचा कान लावला. सानवीला सगळ्या जणी म्हणत होत्या, सानवी फोन स्पीकरवर टाक. पण सानवी म्हणाली, अजिबात नाही. बास झाली चेष्टा मस्करी. अक्षय सानवीला म्हणाला, हॅलो सानू.
कुठे आहेस तू? सानवी म्हणाली, मी कॉलेजच्या मैत्रिणींसोबत एका कॅफेमध्ये आले आहे. अक्षय तिला म्हणाला, हो का? अगं काही नाही, आत्ता ऑफिसवरून सुटलो, घरी चाललो होतो. म्हटलं जाता जाता तुला फोन करावा. तू दुपारी काय मला चॅलेंज दिलं होतंस, आठवतंय ना सानू? सानवी म्हणाली, तुम्ही खरंच येणार आहात का? मी आत्ता घरी जाते. अक्षय तिला म्हणाला, सानवी तू कुठे पण असशील ना तरी माझी नजर ही तुझ्यावरच असणार. सानवी म्हणाली, तर तर एवढं प्रेम करता का माझ्यावर? तशा सगळ्या मैत्रिणी तिला हम्म म्हणून चिडवायला लागल्या. आणि सानवी बोलायच्या ओघामध्ये तिच्या लक्षातही आलं नाही तिच्या ह्या आगाऊ मैत्रिणी तिच्या समोरच बसलेल्या आहेत. सगळ्याजणी सानवीला चिडवून सानवीची मज्जा घेत होत्या आणि अक्षयसुद्धा सानवीची मज्जाच घेत होता. सानवीला कल्पनाही नव्हती की अक्षय तिथे आहे. सानवी त्याला म्हणाली, सांगा बरं मग मी आज कुठल्या कलरचा ड्रेस घातलाय? अक्षय तिला म्हणाला, सानू तू ना आज रेड मिक्स ऑफ व्हाईट कलरचा टॉप घातला आहेस, हो ना? आणि केस सोडले आहेस आणि छान क्लचर लावलायस केसांना, हलकासा मेकअप केलायस, ओठांना लाल कलरची लिपस्टिक लावली आहेस. काय कमालीची हॉट दिसतेस गं. बागेत उगवलेल्या टवटवीत गुलाबाच्या फुलासारखी. असं वाटतं आत्ता तिथं येऊन सगळ्यांसमोर तुझा किस घ्यावा. सानू तुझी परमिशन असेल ना तर येऊ का गं सगळ्यांना डेमो दाखवायला? तू फक्त हो म्हण. तन्मय हसून हसून अक्षरशः त्याच्या डोळ्यात ना पाणी येत होतं. अक्षय सानवी सानवीला म्हणाला, सानू लवकर सांग काय करू? सानवी तर काय बोलणार, तिला चारशे चोवीस वोल्टचा करंटच बसला होता. तुम्हाला कसं माहिती मी हा ड्रेस घातलाय ते? अक्षय तिला म्हणाला, त्यासाठी बायकोला चोवीस तास आपल्या हृदयात साठवून ठेवावं ठेवायला लागतं, तेव्हा ते कळतं आपल्याला. सानवी म्हणाला म्हणाली, अक्षयराव उगाच काही नका बोलू बरं का. मी आहे तुमच्या मनात, तुम्हीसुद्धा माझ्या हृदयात आहात. पण असं कसं शक्य आहे की मी जे घातलंय ते तुम्ही अगदी परफेक्ट सांगताय माझं मलाच? अक्षय तिला म्हणाला, सानू.
सानवी त्याला म्हणाली, तुम्ही इथेच कुठेतरी आहात ना? खरं सांगा अक्षयराव, तुम्हाला माझी शपथ आहे. अक्षय म्हणाला, झालं का, दिली शपथ? आता सांगायलाच पाहिजे मी कुठे आहे ते. सानू, तुझ्या राईट साईडला बघ बरं, अगदी समोरच मी तिथेच बसलेलो आहे. सानवीने तिकडे पाहिलं तर खरंच तिच्यासमोर तिचा स्वीट हबी तिच्याकडे प्रेमळ नजरेने पाहत होता. तिला न्याहाळत होता. सानवीकडे बघून त्याने ओठांचा पाऊत केला. तशी सानवी खूप खूप लाजली आणि तिने तिचा चेहरा तिच्या ओंजळीत लपवून घेतला. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आजचा भाग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Please like, share, subscribe, press bell icon, म्हणजे आपल्या पुढील भागाचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर लगेच येतील.